एकही लढाई न हरणारा इतिहासातील अजिंक्य राजा म्हणजे स्वराज्याचे दुसरे छत्रपती श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली सुमारे सहा वर्षे औरंगजेबाच्या सैन्याला यशस्वी रोखून धरले तो अजिंक्य किल्ला म्हणजे किल्ले रामशेज आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत.
जोहार पोशाओ. तर आज आपण तुम्हाला घेऊन चाललो एकदम जबरदस्त असा एक किल्ला एक्सप्लोअर कर करायला पोशाओ. एकदम खतरनाक असा किल्ला आहे. तर चला डायरेक्ट आता मोठं ब्लॉगवरती भेटू, let's go enjoy करू. तर पोशाओ आता निघलोय ना आपण एकदम अमेझिंग अशा राईडला ना. आज एकदम खतरनाक खतरनाक पाऊस आहे. तर आता मला माहिती नाही, विंड ब्लास्ट भरपूर आहे, आवाज येतो की नाही माझा माहिती नाही, पण आजची अमेझिंग अशी राईड होणार आहे पोशाओ. सो let's go enjoy करो इस व्हिडिओ को. आणि पाऊस येणार आहे पोशाओ, तर आपण थोडासा आज ना बाईकला असा रश करूया एकदम कचकीला कचक्या. कसा वाटला कसा वाटला हा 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 कसा वाटला? आणि आज आपण आर वन नाही आणलेले, आज आपली आणले एफ जुडी एफ जुडी. हा हा हा.
रामशेज किल्ला सपाट आणि मोकळ्या मैदानावर आहे, जो इतर डोंगरावर किंवा दऱ्यांमध्ये असलेल्या किल्ल्यांपेक्षा वेगळा आहे. समुद्रसपाटीपासून किल्ल्याची उंची साधारण तीन हजार दोनशे फुटाच्या आसपास आहे. नाशिक शहराच्या उत्तरेस नाशिक पेठ मार्गावर हा किल्ला साधारण चौदा ते पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. इथे पोहोचण्यासाठी तुम्ही गुगल मॅपचा वापर करू शकता. हा किल्ला चढायला फार कठीण नाही, त्यामुळे नव्याने ट्रेकिंग करणाऱ्यांसाठी ही एक उत्तम सुरुवात आहे.
आणि आज आपल्याला ट्रेकिंग करायचे आहे, त्याच्यामुळे आपण रायडिंग जॅकेट वगैरे नाही आणलेलं, पण एकदम आपण नॉर्मली एकदम कसं आपल्या आपल्या लिमिटमध्ये गाडी चालूया. पन्नास साठचा स्पीड एकदम मॅक्झिमम राहील आपला, जास्तीत जास्त साठ. आणि पावसाळा आहे त्याच्यामुळे साठचा स्पीड एकदम सफिशियंट आहे पोशा हो. तर पोशा हो, आता आपण आलोय इथं रामशेज किल्ल्याच्या पायथ्याशी पोशा हो. आणि हा जो हायवे आहे हा पेठ गुजरात हायवे आहे, म्हणजे इथं इकडनं ह्या साईडला आपण नाशिकला जातो, इकडे हा गुजरातकडे जातो. आणि इथं तुम्ही बघू शकता ही रामशेज किल्ल्याची इथं पाटी आणि ही कमान. तर हा जो किल्ला आहे हा आज आपल्याला एक्सप्लोअर करायचा आहे पोशाहो.
तर हे जे गाव होतं पोशांनो, हे गावाचं नाव आहे आशेवाडी. आणि तुम्ही जर नाशिकलाहून ट्रॅव्हल करत असाल तर तुम्हाला नाशिकलाहून बस किंवा रिक्षाने इथं आशेवाडीजवळ यावं लागेल आणि इथून तुम्हाला पायी पायी ट्रेक करावं लागेल. आणि स्वतःचं वाहन असेल तर हे असं आपल्या वाहन एकदम कचकीला कचका मज्जा मारत मारत जायचं.
बस, खाजगी वाहनाने तुम्ही किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत पोहोचू शकता. इथे पार्किंगची व्यवस्था आहे.
तर पोशाव आपण गाडी वगैरे पार्क केली आणि इथं खूप विंड ब्लास्ट आहे. तर तुम्हाला दाखवतो, आपण ह्या साईडला येऊन आलो आणि इथं आल्यानंतर तुम्हाला विविध बोर्ड या किल्ल्याची माहिती देणारे बोर्ड इथे बघायला मिळतील, तुम्ही बघू शकता. तर इथं आल्यावरती तुम्हाला असे मोठमोठे बोर्ड वगैरे बघायला मिळतील आणि किल्ल्याबद्दल सर्व काही माहिती तुम्हाला पोशाव पाहायला मिळेल. तर आता असली ट्रेक पोशाव आपला इथून सुरू होतोय. इथून तुम्हाला वरती चढायचं आहे, हे बघा.
वाटेत तुम्हाला खूप झाडं झुडपे, गवत आणि नैसर्गिक सौंदर्य दिसेल. रामशेज किल्ल्याला एक मोठा इतिहास आहे. औरंगजेबाने या किल्ल्यावर सहा वर्षांपेक्षा जास्त काळ वेढा घातला होता, पण त्याला तो जिंकता आला नाही. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याने मुघलांना अक्षरशः सहा वर्षे झुंजवलं आणि शेवटी हा किल्ला अजिंक्य राहिला.
तर पोशाव हा जो खडक आहे ह्या खडकाला पाणी झिरपूर राहिलंय. तर इथं तुम्ही बघू शकता हे शेवाळ आहे आणि याच्यावरती जेव्हा आपण पाय देतो तेव्हा हे स्लिप होतं आणि आपण पडण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे मित्रांनो येताना कधी पण चांगले ट्रेकिंगचे शूज घालून यायचे आणि सांभाळून, म्हणजे जिथं असं ग्रीनरी असेल, हे बघा तुम्ही, ही जी ग्रीनरी आहे हे शेवाळ आहे, तर याच्यावरती पाय देणं शक्यतो तुम्ही टाळा. झराच आहे, झराच पोशा, कारण पावसाचे दिवस आहेत आणि रस्ता थोडासा स्लिपरी आहे, त्याच्यामुळे येताना थोडीशी काळजी घ्या. ट्रेकिंगचे बूट घालून या पोशा हो.
किल्ल्याचा अर्धा ट्रेक करून तुम्ही जसं उंचावर येता इथून आजूबाजूचा निसर्ग खूप सुंदर दिसतो. खाली दूरवर पसरलेली शेतं आणि डोंगर बघून तुमचा थकवा दूर होतो.
तर पोशाव आपण आता जंगलातून असा एकटाच जाऊ राहिलो बरं का. एकदम खतरनाक गवत बिवत वाढलाय आणि जाग जागा जो हा जो ट्रेक आहे एकदम स्ट्रेट आहे, त्याच्यामुळे पोशाव थोडीशी वाट लागते. सोलो ट्रेक करू नका, कुणीतरी एखाद्या मित्राला घेऊन या बरं का पोशाव. तर आता आपण इथं आलोय आणि इथं तुम्ही बघू शकता ह्या पूर्वीच्या काळातल्या ह्या कातळातल्या स्टेप तुम्ही बघू शकता.
आणि आता आपल्या सारे जे आता पोलिओग्रस्त आहेत <laughs> माझ्यासारखे, तर त्यांच्यासाठी ह्या रेलिंग आहेत पोशा हो, कारण तुम्ही त्या स्टेपने चढू शकत नाही, कारण आपला स्टॅमिना आता एकदम कमी झाला आहे ना रे पोशाहो. आपला म्हणजे आपण सगळेच आता काय सांगायचं, मग आपल्याला सोयीस्कर व्हावं म्हणून ह्या रेलिंग आहेत, ते ह्या रेलिंगला असं पकडायचं आणि हळूहळू हळूहळू पुढे जायचं बरं का पोशाहो. पोशाहो जसं पण तुम्ही खालून असं चढत चढत येता, आता इथं तुम्हाला पोशाहो कातळाच्या पायऱ्या दिसतील. तर ह्या आहेत कातळाच्या पायऱ्या आणि ह्या आपल्याला घेऊन जातील किल्ल्यावरती.
दगडांनी भरलेल्या उंच उंच गवतातून तुम्ही या ठिकाणी येऊन पोहोचतात. इथून किल्ल्यावर घेऊन जातात या कातळात खोदलेल्या पायऱ्या. थोड्या पायऱ्या चढून आल्यावर तुम्हाला उजव्या हाताला ही एक गुफा दिसेल. गुहेपर्यंत घेऊन जाणारा रस्ता अतिशय कठीण आहे. पावसामुळे हा रस्ता स्लिपरी झाला आहे.
आणि पोशाव थोडासा सांभाळून बरं का, तोल गेला घसरला डायरेक्ट स्वर्गात. तर आता पहिला आपण इथून जाण्याचा प्रयत्न करू, सांभाळून सांभाळून बरं का, आणि जास्त रिस्क काय घ्यायचो नाही. तर मी तुम्हाला हेच सांगत होतो, आपण इकडनं खालून आलो, ती बघा ती वाट आहे, खालून आलो ह्या कातळाच्या पायऱ्या चढून, आणि आपल्याला आता असं वरती जायचं आहे. हे समोर राम मंदिर आहे, ते पण एक्सप्लोअर करू. सुरुवातीला ही जी गुफा आहे ही गुफा एक्सप्लोअर करू. सो चला पोशाव, खतरनाक असा हा ट्रेक आहे रामशेज किल्ल्याचा. आणि हा किल्ला जवळजवळ पाच ते सहा वर्ष शत्रूंसोबत लढला होता मराठ्यांनी, नाद करायचा नाही. हजार बाराशे मावळे फक्त होते बरं का पोशांनो. तर आता फायनली पोशाव आपण या गुफेजवळ येऊन पोहोचलो. तुम्ही गुफेचा व्ह्यू बघू शकता. हा हा हा. तर बघा पोशांनो, ही आहे ती गुफा. आणि असं म्हणतात की हे चोर वाट होती बरं का त्या काळामध्ये, चोर वाट. आता तुम्ही बघू शकता वरतून जे पाणी येतंय ते सरळ सरळ इथं जी ही पिंड आहे ईश्वर पिंड, ह्या पिंडीवरती पडते. तुम्ही बघू शकता आपला गोप्रो डॅमेज होऊ शकतो. आणि हे वरती बघा, हु, हु, हु. आणि वरती पण जाऊ आणि एक्सप्लोअर करू आपण बरं का. ह्या खड्ड्यामध्ये पण येऊ आपण. ह्या पायऱ्या आहेत, सांगतात हा चोर रस्ता होता. आणि हे बघा ही गुफा, वाव, काय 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 लोकांची त्या काळातली कला असेल, तुम्ही विचार करा पोशाहो. खतरनाक अशी गुफा. तर कधी पण तुम्ही जेव्हा ट्रेकिंगला वगैरे येता त्यावेळी काय करा, थोडासा सांभाळून बरं का. आणि खतरनाक असा हा व्ह्यू आहे पोशाहो. आणि पोशाहो असा व्ह्यू बघायला तुम्हाला थोडंसं बाहेर पडावं लागेल, तरच तुम्ही असा व्ह्यू बघू शकता पोशाहो. Super super. चलो let's go, वरती किल्ला जाऊ, किल्ला एक्सप्लोर करू. बच्चे के दिल में फुल इज्जत.
वनवासात असताना प्रभू श्रीराम या किल्ल्यावर विश्रांतीसाठी जायचे. त्यांची शेज इथे आहे म्हणून किल्ल्याला नाव पडलं रामशेज. गुहेपासून हक्केच्या अंतरावर प्रभू श्रीरामांचं हे मंदिर आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला स्वच्छ आणि कातळात कोरलेले एक स्वच्छ पाण्याचे टाके आहे.
तर ते मंदिर पण तुम्हाला मी एक्सप्लोअर करून दाखवतो. तर थोडंसं बघा, एकदम जो रस्ता आहे या रस्त्याच्या उजव्या साईडला हे मंदिर आहे आणि हे मंदिराचं द्वार आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण पावसाचं वातावरण असल्या कारणामुळे आता इथं थोडंसं पाणी आलंय, तुम्ही बघू शकता. आणि मंदिराचा थोडासा मध्येचा व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला. आणि हे मंदिराचं मध्येचं बघू शकता तुम्ही, इथं वेगवेगळ्या मूर्ती आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता पावसाचं वातावरण असल्यामुळे हे जे दगड आहेत हे थोडेसे पाजरून निघतात. इथं छत्रपती शिवाजी महाराजांची एक तस्वीर आहे, बघू शकता तुम्ही. हे मंदिर आहे, श्रीरामांचं मंदिर तुम्ही बघू शकता. आणि इथे एकदम अतिशय थंड असं वातावरण आहे. तर आपण आता तुम्हाला किल्ल्यावरती घेऊन जातो. आणि हे जे मंदिर आहे ह्या मंदिराच्या बरोबर साईडला म्हणजे उजवा हात आहे ना, उजवा हात, ह्या उजव्या हाताला इथं पाण्याचा टाका आहे. तर तुम्ही आता इथं बघू शकता, हे पाण्याचा टाका आहे पोशांनो. आणि हे पाण्याच्या टाक्यामध्ये आता सुद्धा पाणी, म्हणजे पावसाळ्यामध्ये तर आहेच, आणि एकदम पा-, एकदम स्वच्छ असं पाणी आहे ह्या टाक्यामध्ये. आणि इथून आता आपल्याला ह्या साईडला, वरच्या साईडला आपल्याला जायचं आहे.
किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचल्यावर एक वेगळाच आनंद आपल्या चेहऱ्यावर ओसंडून वाहू लागतो. इथे पोहोचल्यावर तुम्हाला एक वेगळी शांतता जाणवेल.
आणि फायनली तुमचा पोशा भाई रामशेज किल्ल्यावरती आलेला आहे. आणि ही किल्ल्याची आहे माची, तुम्ही बघू शकता पोशाव. हा हा सुपर पोशाव, सुपर. आणि वारा आता असा घो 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 घोंगायला लागलेला आहे पोशाव. आणि आपल्याला मित्र पण आलेत आपले, टोनू म्हणून आलेत आपल्या सोबत किल्ला एक्सप्लोअर करायला पोशाव. तर पोशाव, जसं पण तुम्ही माचीवरती चढून येता तर इथे ह्या चोर वाटा आहेत. आणि असं म्हटलं जात आहे की ह्या ज्या चोर वाटा आहेत ह्या तुम्हाला पलीकडचा जो डोंगर आहे भोरगड म्हणून, आता पूर्ण धुकं आलंय तिकडे, तर तुम्हाला ते दिसणार नाही. तर ह्या वाटा तुम्हाला घेऊन जायच्या डायरेक्टली इथून नऊ ते दहा किलोमीटर असणाऱ्या भोरगडावरती.
किल्ल्याच्या माथ्यावर तुम्हाला ही चोरवाट दिसेल. ही चोरवाट समोरचा डोंगर ज्याला भोरगड असं म्हणतो त्या भोरगडाकडे घेऊन जाते.
तर पोशाहो, आता ही जी चोर वाट आहे ह्या चोर वाटेच्या आपण खाली आलोय आणि तुम्हाला मी दाखवू राहिलो ऍक्च्युली ही चोर वाट जायची कुठं. तर तुम्ही बघू शकता जबरदस्त असा हा व्ह्यू आहे आणि पूर्ण हे दगडाचं काम आहे. हे जे काम आहे तुम्ही बघू शकता एकदम दगडाचं काम आहे. आणि इथून आपण डायरेक्टली इथून ह्या चोर वाटा, असं म्हणतात की पुढे हा एक डोंगर आहे, भोरगड म्हणून डोंगर आहे, त्या डोंगरावरती इथून ह्या चोर वाटा जायच्या.
आणि ही किल्ल्याची तटबंदी तुम्ही बघू शकता. आता फॉग आहे, फॉग असल्या कारणामुळे आपल्याला काही जास्त दिसत नाही, पावसाचे दिवस आहेत, पण ही जबरदस्त तटबंदी तुम्ही बघू शकता. आणि ह्या भयानक तटबंदीमुळेच हा किल्ला पाच सहा वर्ष मुघलांपासून अजिंक्य राहायला पोशाहो. इथं कदाचित या गुफेचा उपयोग त्यांचे धान्य ठेवण्यासाठी किंवा शस्त्र ठेवण्यासाठी, दारुगोळा ठेवण्यासाठी करत असावे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, जसं पण तुम्ही त्या चोर वाटांकडून जेव्हा इकडे येत आहे ह्या साईडला, तेव्हा तुम्ही इकडे बघू शकता इथं बोर्ड लावलेला आहे आणि बोर्डवरती एकदम क्लिअर कट लिहिलेलं आहे की इथं चुन्याचा घाणा आहे, हा चुन्याचा घाणा. त्याच्यानंतर भवानी मंदिर आपल्याला वरती बघायला मिळेल आणि हत्ती दरवाजा ह्या साईडला बघायला मिळेल. तर आता पोशांनो, हा जो आहे हा चुन्याचा घाणा आहे. तर आता सध्या तुम्ही बघू शकता एकदम गोल रिंगल तुम्हाला असं दिसेल, एकदम गोल वर्तुळाकार आणि मध्ये एक सेंटर असतो. तर हा चुन्याचा घाणा त्या काळामध्ये होता आणि कदाचित ह्या किल्ल्याची जी डागडुगी केली असेल तर इथेल हा जो चुना असेल ह्या चुन्याचा वापर त्या काळामध्ये केला असावा.
चुन्याच्या घाण्यापासूनच उजवीकडे तुम्हाला ही वाट घेऊन जाते हत्ती दरवाजाकडे. हत्ती दरवाजा रामशेज किल्ल्याचे खास वैशिष्ट्य आहे.
तर हे बघा, इथं तुम्हाला मोठी पाटी दिसेल हत्ती दरवाजाची आणि जबरदस्त असा हा हत्ती दर-, दरवाजा आहे. अकराळ विक्राळ असं त्याचं रूप आहे हत्ती दरवाजाचं. थोडंसं मी तुम्हाला वरच्या दिशेला घेऊन जातो, म्हणजे एक्झॅक्टली तुम्हाला कल्पना येईल हत्ती दरवाजा कसा असेल तो. आणि पावसाचं वातावरण असल्या कारणाने हा जो पूर्ण पॅच आहे, सबंध एरिया हा एकदम जबरदस्त म्हणजे असा स्लिपरी झालेला आहे. त्याच्यामुळे इथे येताना जास्त स्टंट वगैरे करायचे नाही, म्हणजे बी केअरफुल पोशाव इथे राहा एकदम जबरदस्त, नाहीतर तोल गेला स्वर्गात सीधा. त्याच्यामुळे थोडंसं सांभाळून पोशाव. आणि माझ्या मागचा तुम्ही व्ह्यू बघू शकता, जबरदस्त असं सुपर सुपर पोशाव रामशेज किल्ला.
कातळात कोरलेल्या या पायऱ्या तुम्हाला हत्ती दरवाजाजवळ आणून सोडतात. दगडाच्या कातळापासून बनलेला हा महाकाय दरवाजा बघून तुम्हाला खरंच हा दरवाजा किती भव्य आहे याची प्रचिती येते. दरवाजावर दोन कमळाची कातळ पुष्प आहेत. हत्ती दरवाजेपासून ह्या दगडी पायऱ्या घेऊन जातात तुम्हाला अपूर्ण असलेल्या चोर वाटेवर. ही चोर वाट आपण जी गुफा बघितली त्या गुफेपर्यंत आपल्याला घेऊन जाते.
तर मित्रांनो, ह्या ज्या स्टेप होत्या तुम्ही बघू शकता, आपण ज्या गुफेमध्ये होतो त्या गुफेमध्ये आपल्याला हा घेऊन जातोय. तर आपण थोडंसं खाली उतरूया, पण आता हे स्लिपरी आहे, थोडंसं सांभाळून पोशावं. हे बघा, आणि पूर्ण याचं पण निर्माण पोशावं एकदम जबरदस्त असं हे केलंय. पूर्ण ह्या रॉकेट स्टेप आहे. तर पोशावो, इथं आपण एकदम डेंजर अशा जागेवरती आलो तो हे तुम्हाला दाखवलं मी. तर थोडंसं कसं आहे, रिस्की आहे, साप वगैरे असू शकतात ना, त्याच्यामुळे आपण आहे ते एकटंच, तर थोडंसं टाळूया खाली जायचं आणि पुढचं आपण एक्सप्लोअर करूया. सो let's go पोशा ओ बाबा बा. तर पोरांनो, पूर्वी ही जी वाट आहे हीच वाट किल्ल्यावर येण्यासाठी मुख्य दरवाजा म्हणून किंवा मुख्य वाट म्हणून ह्या वाटेचा वापर केला जायचा. तुम्ही बघू शकता भयानक अशी ही वाट आहे, पूर्ण कातळात कोरलेली, आणि हा मध्ये हत्ती दरवाजा. जबरदस्त पोशाव, प्रचंड प्रचंड असं पोशाव वारा येऊ राहिला एकदम जबरदस्त. आणि इथला व्ह्यू तुम्ही बघा, आपण तिकडनं सबंध किल्ला एक्सप्लोर केलेला आहे आणि पाऊस पण सुरुवात झालेला आहे पोशाव. आपण आता आलो, हे गणेश कुंड आहे, तर तुम्हाला ते दाखवतो मी.
तुफान वारा, पावसाचा सामना करत आपण आता येऊन पोचलोय गडावरील असलेल्या सर्वात मोठ्या पाण्याच्या टाक्याजवळ. या टाक्यासोबतच किल्ल्यावर दोन चार लहान मोठी पाण्याची टाकी आहेत.
तर पोरांनो, ह्या साईडला गेलं तर चोरखिंड आहे, गणेश कुंड आपण बघितलं, इकडे किल्लेदार वाडा वगैरे आणि भवानी मंदिर इकडेच वरती आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता हे पाण्याचे टाके आहेत. आणि आता पावसाळा आहे, तर पावसाळ्यामध्ये तर पाणी असतंच, पण उन्हाळ्यामध्ये पण जेव्हा पण तुम्ही येणार तुम्हाला ह्या पाण्याच्या टाक्यांमध्ये पाणी बघायला भेटणार पोशा हो. इथं बघू शकता तुम्ही, ह्या टाक्यातलं पाणी एकदम स्वच्छ आहे, तिकडे वरचं पाणी येतं म्हणून ते थोडंसं खडू आहे. तर मित्रांनो, हे आहे भवानी मंदिर आणि प्रचंड वाऱ्यांमुळे तुम्ही इथं बघू शकता इथलं जे छप्पर आहे, छप्पर उडून गेलंय. म्हणजे इथं किती प्रचंड वारा असतो याचा तुम्हाला अंदाज येईल पोशाहो. हे भवानी मंदिर आणि हे पत्रे हलू राहिले, थोडंसं आपण इथून दूर होऊया. पावसाची रिपरिप जोरात सुरू झालेली आहे, जबरदस्त पोशाहो, मोकार पाऊस. आणि इथं बघा किती जबरदस्त अशी ही मूर्ती आहे. पोशाव, जेव्हा पण आपण रामशेज किल्ल्यावर येतो आणि वरती गणेश कुंडाकडे जातो तर इथं तुम्हाला हे एक दिसेल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि पोशाव ही किल्ल्याची माची आहे. माचीवरती आपण येऊन पोहोचलोय पोशाव माचीवरती.
किल्ल्याच्या माथ्यावर येऊन पोचल्यावर डावीकडे आपल्याला हा सपाट भूभाग दिसतो. हा सपाट भूभाग रामशेज किल्ल्याची माची म्हणून ओळखला जातो. या माचीवर किल्लेदार आणि सैनिकांचे काही महाल, राजवाडे असावेत.
तर पोशानो हा जो भाग आहे हा किल्ल्यावरती पूर्ण सपाट भाग आहे आणि त्या काळामध्ये इथे कदाचित मोठमोठे महाल असू शकतात. मावळ्यांचे, सरदारांचे, जे पण सदर सरदार इथं होते, सेवेवरती होते, त्यांचे ह्या सपाट भागावरती शंभर टक्के म्हणजे शंभर ना एकशे एक टक्का इथं मोठमोठे महाल, घरं त्यांची या ठिकाणी असू शकतात पोशाहो. इथं आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं पाण्याची टाकी वगैरे आहेत. हे बघा, एकच नंबर पोशाव व्ह्यू आहे. वाव वाव, सुपर पोशाव. पाण्याचं टाका इथं पण आहे आणि सभोवताली हे बघा तुम्ही बघू शकता, याची डिझाईन बघा तुम्ही, डिझाईन काय काय डोकं असेल त्या काळातल्या लोकांचं, विचार करा तुम्ही पोशाव.
आता आपण किल्ल्याच्या वरच्या टोकावर आहोत. इथून दिसणारा नजारा खूपच अप्रतिम आहे. समोर पसरलेले डोंगर, खाली दिसणारे रस्ते आणि शेत आणि दूरवर दिसणारे नाशिक शहर, हा अनुभव शब्दात व्यक्त करता येत नाही. मित्रांनो, आजचा दिवस खूपच अविस्मरणीय होता. रामशेज किल्ल्यावरची ही सफर खरंच खूप छान होती. जर तुम्हाला शांतता, निसर्ग आणि इतिहास एकत्र अनुभवायचा असेल तर रामशेज किल्ल्याला नक्की भेट द्या.
तर मित्रांनो, तुम्हाला हा अजिंक्य रामशेज किल्ल्याचा ट्रेक कसा वाटला मला कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका थ्रिल आणि ॲडव्हेंचर ट्रेकमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Tata, bye, see you soon.